ना तो त्यावेळेला आग्र्यावर आग्र्यामध्ये औरंगजेबा समोर कधी झुकले नव्हते छत्रपती शिवाजी महाराज तर यांच्यासमोर झुकणार आज मी नितीन गडकरीने जाहीर सांगतोय ज्या राजीनामा द्या राजी आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडनं निवडून आणतो दाखवा महाराष्ट्राचं पाणी पण एवढे सगळे लुटारू तिकडे डोक्यावरती बसतायत भ्रष्ट माणसं ज्या पक्षाचा बँडबाजा वाजलाय त्या पक्षाच्या अध्यक्षांनी गडकरीजींसारख्या राष्ट्रीय नेत्यांना ही ऑफर देणं म्हणजे एखाद्या गल्लीतल्या व्यक्तीने मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो तुम्ही माझ्याकडे या असं सांगण्यासारखं आहे नरेंद्र मोदीजींचं नाव आहे अमित शहाजींचं नाव आहे आणखीन कोणाकोणाची नाव आहेत त्याच्यामध्ये आणखीन एकाचं नाव आहे ते म्हणजे कृपाशंकर सिंग माहिती तुम्हाला कोण आहेत काँग्रेस पण यांच्या उरावरती आलेला आणि ज्याच्यावरती ह्याच भाजपवाल्यांनी बोंगलले होते यांनी बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून मग त्या बेहिशोबी संपत्ती केलेल्या भ्रष्ट माणसाचं नाव आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबरीने त्या पहिल्या यादीमध्ये येत पण ज्यांनी भाजपा रुजवण्यासाठी इकडे खस्ता खाल्ल्या अगदी प्रमोद महाजन गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही अहो नितीनजी सोडून द्या भाजपा रा उभ्या आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो दाखवा महाराष्ट्राचं पाणी दाखवा महाराष्ट्राची धमक दाखवा महाराष्ट्र दिल्ली समोर कधी झुकला नाही ना तो त्यावेळेला आग्र्यावर आग्र्यामध्ये औरंगजेबासमोर कधी झुकले नव्हते छत्रपती शिवाजी महाराज तर यांच्यासमोर झुकणार आज मी नितीन गडकरीने जाहीर सांगतोय द्या राजीनामा द्या आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडनं निवडून आणतो दाखवा महाराष्ट्राचं पाणी पण एवढे सगळे लुटारू तिकडे डोक्यावरती बसतायत भ्रष्ट माणसं ज्या पक्षाचा बँडबाजा वाजला आहे त्या पक्षाच्या अध्यक्षांनी गडकरीजींसारख्या राष्ट्रीय नेत्यांना हे ऑफर देणं म्हणजे एखाद्या दे गल्लीतल्या व्यक्तीने मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो तुम्ही माझ्याकडे या असं सा सांगण्यासारखं आहे खरं म्हणजे माननीय गडकरी साहेब हे आमचे मोठे नेते आहेत महाराष्ट्राचा जेव्हा नंबर येईल ते महाराष्ट्रातनं नागपूरमधनं ना लढतात ज्यावेळेस पहिली यादी झाली त्यावेळी महाराष्ट्रात आमची जी महायुती आहे त्याचा निर्णय झालेला नसल्यामुळे महाराष्ट्रांच्या जागांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली नाही महायुतीचा निर्णय करून महाराष्ट्राच्या जागांवर जेव्हा चर्चा होईल त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा ना नितीनजींचं नाव येईल त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही या ठिकाणी स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न उद्धवजी जे करतायत त्यांचा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा